तो गुलाल कधी उधळावा ह्या सभेने दाखवलेला आहे आणि यासाठी तुम्ही सगळेजण जमलेला आहात. ज्या वेळेस त्यांच्या विरोधकांच्या स्टेजवरून महत्वपूर्ण मुद्दे मांडले जातात, काय मुद्दे मांडले जातात बाबांनो? लाडक्या बहिणीच्या संदर्भातले मांडलेले मुद्दे आमच्यासाठी महत्वाचे नाहीये. आमच्या बहिणीला गेल्या महाराष्ट्रामध्ये 23.26% महिलांचे बालविवाह झालेले, हा आमच्या राजकीय महाविकास आघाडीचा आमच्या स्टेजवरचा प्रश्न महत्वाचा आहे. गरोदरपणामध्ये कुपोषणाचं प्रमाण, 26 तारखेची गोष्ट आहे, लोकसत्ताची बातमी आहे, काय सांगते की मुरबाड आणि शहापूरमध्ये कुपोषणाचं प्रमाण वाढलेलं आहे. हा आमच्या सर्वसामान्य महिलेचा प्रश्न आहे. माझा मूल जर कुपोषणामुळे मृत्यू पावत असेल तर त्यासाठी हा आमदार जबाबदार नाहीये का? हा प्रश्न महिलांमधून आला पाहिजे. कारण आपण ज्या मागासलेल्या घटकांचं प्रतिनिधित्व करतो, ही महाविकास आघाडी ज्या लोकप्रतिनिधींना निवडून देण्याचा आपण निर्धार केलेला आहे, रक्त सळसळलं पाहिजे प्रत्येकीच्या मनगटात. हे मनगट फक्त बांगड्या घालण्यासाठी नाहीये, तर हे मनगट 20 तारखेला मतदानाचं तुतारीचं बटन वाजवून विकास घडवण्यासाठी आहे. महिलांच्या बाजूने मतदान करणार असेल, कारण आमचे प्रश्न वीटभट्टीवर कामगार करणाऱ्या महिलांचे प्रश्न महत्वाचे आहेत. आमचे प्रश्न, अरे ज्या शेतकरी मायबापांना तुम्ही लुटून काढलं त्या शेतकऱ्याचे प्रश्न महत्वाचे आहेत. कारण धान्याचं ज्या वेळेस बाबांना
साहिल, माझा आवाज येतोय साहिल?
धान्याचं पीक, अरे ज्या पिकांचे भाव गगनाला भिडवले त्याच्या एकीकडे पीक विमा देऊन ती पीक विमाही आम्हाला मिळालेली नाही. त्या गेलेल्या शेतकरी मायबापाचा प्रश्न आज आपल्या महाविकास आघाडीला विचारायचा आहे. तुम्ही शिष्यवृत्त्यांच्या बाता मारताय. माझ्या आधीच्या वक्त्यांनी की कॉलेजमधून शिष्यवृत्ती दिली गेली नाही. अरे डीबीटीच्या माध्यमातून मिळणाऱ्या शिष्यवृत्तीचा प्रश्न सगळ्यात महत्वाचा होता. ते डायरेक्ट मिळते विद्यार्थ्यांच्या याच्यावरती. कॉलेजने त्याच्यामध्ये काय केलं याचं उत्तर आपले उमेदवार देतीलच. पण महत्वाचा प्रश्न आहे की नवीन शैक्षणिक धोरण ज्यावेळेस बांधलं जात होतं, तयार केलं जात होतं, तेव्हा या बीजेपीचा एक तरी आमदार त्या नवीन शैक्षणिक धोरणाच्या विरुद्ध बोलत होता का? हा प्रश्न या मुरबाड विधानसभेच्या आमदारांना विचारा. आणि एकच गोष्ट शेवटची बोलून मी थांबते, कारण आपण सगळेजण इथे जमलेलो आहोत की आपल्याला दादांना निवडून द्यायचं आहे. निवडून देत असताना एकच गोष्ट लक्षात ठेवा, इलेक्शन कमिशनही विकलं जाऊ शकतं, कारण आपल्याला डोकं तालावर ठेवून काम करायचं आहे.
ज्या वेळेस आपण आपल्या बूथवरती शेवटचा सी फॉर्म घेतल्याशिवाय बाहेर पडायचं नाहीये, कारण किती वोटिंग झालं, काय झालं हे सी फॉर्म मधून दाखवलं जातं. ही बूथ जोपर्यंत आपल्याला मुरबाड तालुक्यातल्या विधानसभेतले स्ट्रॉंग ठेवायचे असतील आणि तो सी फॉर्म जास्त महत्वाचा आहे. रात्र वैऱ्याचे आहे बाबांनो, सोपं नाहीये. तो सी फॉर्म जर आपल्या हातात असेल तर यांना आपल्याला जाब विचारता येईल आणि कोणताही घोटाळा करण्यापासून थांबवता येईल. आणि तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून तुम्ही सगळेजण हे करू शकता. एवढंच बोलून थांबते. धन्यवाद.
धन्यवाद ताई, तुमची कळकळ निश्चितप्रमाणे समजली आणि तीच कळकळ.